आणि अमित सकाळपासनं जेव्हापासनं हे पहिले कल यायला लागले तेव्हापासनं तुम्हाला मॅजिक वॉलवरनं समजावून सांगतोय की कुठे नेमकं कशा पद्धतीचं मतदान याच्या आधी झालेलं होतं, आता कसं मतदान झालेलं आहे, कुठे कोणाला कशा पद्धतीनं कोणाचे बालेकिल्ले हादरलेले आहेत.
<laughs>
त्यामुळे हा प्रश्न अमितकडनं आणि जो विशाल आमचा मित्र बिहारमधनं रिपोर्टिंग करतो त्याच्याकडनं जाणून घ्यायला हवा की 200 पेक्षा जास्त जागा NDA ला नेमक्या कशा मिळाल्या?
कशा मिळाल्या? बिलकुल. आणि या प्रश्नाचं उत्तर दे विशाल, पहिले तुमच्याकडे येतो, पण विश्वास बसतोय का तिकडे? तिकडे लोकांचा विश्वास बसतोय का की 206 जागा मिळू शकतात आणि आरजेडी महागठबंधन 30 वर थांबू शकतं, यावर विश्वास बसतोय का? काय नेमकं तिथे चर्चा काय सुरू आहे पहिले ते सांग, मग आपण सिद्धेशच्या प्रश्नाकडे येऊ.
तुला माहिती आहे अमित की आपण सीमांचल पासून सुरुवात केली. सीमांचल हा मुळात बॉर्डर एरिया आहे आणि मग आपण मिथिलांचल मध्ये आलेलो होतो. मी जिथे जिथे हिंडलो, मग त्यामध्ये पूर्णिया असेल, त्याच्यानंतर किशनगंज असेल, कटिहार असेल, या ठिकाणी हा जो आहे ना तो सगळ्या अल्पसंख्याक आणि म्हणजेच मायनॉरिटी आणि दलित बहुल एरिया आहे, किंवा यादव देखील तिथं मोठ्या प्रमाणात आहे. तर एकूण असं लक्षात येत होतं या सगळ्याच्या की एनडीएचं सरकार येईल तसं वारं दिसत होतं, पण आरजेडीच्या एवढ्या जागा घसरतील असं अपेक्षित नव्हतं. कारण जिथं जिथं आपण मायनॉरिटी बांधवांशी बोलत होतो तेव्हा ते मोठ्या प्रमाणात बदल बदल हा शब्द बोलत होते.
नाही चर्चा विशाल, माझा प्रश्न असा आहे की नेमकं चर्चा काय चालू आहे पटण्यामध्ये, कारण आम्ही इथं वेडे झालोय 206 जागा बघून, तर मला तिथल्या प्रतिक्रिया हव्या आहेत पर्टिक्युलर, काय चर्चा चालू आहे?
बिहारमधल्या माणसांना हे पटतंय का की 200 पेक्षा जास्त जागा NDA ला मिळालेल्या आहेत?
बिलकुल मिळालं.
हे
नाही, हे पटतंय त्यांना आणि याबद्दलची चर्चा पटनामध्ये होती, आता देखील त्याबद्दलची चर्चा ही केली जाते. यामध्ये तेजस्वी यादव ज्या आत्मविश्वासाने पुढे जात होते त्याबद्दल देखील मोठी चर्चा होते. पण एनडीए आणि नितीशचं वारं किंवा त्यांचा वारू हा चौकून उधळणार अशी एकूण चर्चा जी आहे ती आता या ठिकाणी बिहारमध्ये होते.
म्हणजे आरजेडी 30च्या खाली राहील, महागठबंधन 30च्या खाली राहील अशी चर्चा होती.
इतकी आम्ही ते सांगू ना, आरजेडी एवढी खाली जाईल असं अजिबात वाटलं नव्हतं, अजिबातच नाही. म्हणजे एक लक्षात घे ना की 2010 नंतर म्हणजे 2000 याबद्दलची आकडेवारी देखील माझ्या समोर आहे खरं तर, आणि मी जे आवर्जून या ठिकाणी समोर तुमच्या मांडणार आहे. तुम्ही जर एक लक्षात घेतलं 2010 मध्ये जेडीयूला 115, बीजेपीला 91, आरजेडीला 22 जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर तेजस्वी यादवांनी जी काही धुरा आपल्या पक्षाची हातात घेतली, त्यानंतर 10 वर्षांनी जर आपण पाहिलं तर 2020 मध्ये तेच आरजेडीच्या जागा 75 झालेल्या होत्या आणि आता देखील त्यामध्ये थोडाफार 19-20 होऊ शकतं असं वाटत होतं, पण एवढ्या खाली त्या 25 पर्यंत येतील यावरती अजूनही पाटणामध्ये तरी त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे सपोर्टर्स आहेत ते विश्वास ठेवायला तयार नाही.
म्हणजे महागठबंधन मिळून सिद्धेश 30, महागठबंधन मिळून 30, तर मग ही चर्चा म्हणजे अजूनपर्यंत माझा प्रामाणिकपणे की कळत नाही की यावर प्रतिक्रिया काय द्यावी, की महागठबंधन म्हणून 30 पर्यंत येतील हा विश्वास नव्हता, 206 एनडीए मिळेल हा देखील विश्वास नव्हता. सरकार बनू शकतं, काटेकी टक्कर आहे. बरं, असं नाही सिद्धेश, मोठमोठे विश्लेषक हेच विश्लेषण करत होते. तर मग विशाल, तू ग्रास रूटवर होता, तू ग्राउंडवर होता, एक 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 कारण आपण तिघांना काय वाटतं ते बघूया. हा सिद्धेश,
मला काय म्हणायचंय अमित आणि विशाल, की आपण थोडंसं एक पाऊल मागे जाऊया. मतदान ज्या दिवशी संपलं त्या दिवसापासून ते आतापर्यंत, म्हणजे निकाल जवळपास आता संपत आले, म्हणजे मतमोजणी संपत आलेली आहे आणि जवळपास निकाल आपल्या समोर स्पष्ट आहे.
संपत.
तर हे समजून घ्यायला हवं आपण की ज्यावेळी मतदान संपलं, शेवटचं मतदान पडलं, त्यावेळी जे एक्झिट पोल आले आपल्या समोर, त्या एक्झिट पोलमधनं जे सर्वे केले गेले त्या सर्वेमधनं जी पहिली उत्तरं आपल्यासमोर आली ती उत्तरं आणि सगळ्यात शेवटी आलेला जो ॲक्सिस चा सर्वे असेल तो सर्वे, या सगळ्या सर्वेचा जर का आपण सारासार काढला तर कुठलाही सर्वे हा या निकालाच्या आसपासही नाहीये, मी चुकत नसेल तर. बरोबर आहे?
बिलकुल, एखाद दुसरं काहीतरी आहे, परंतु ते काही फार विश्वसनीय नव्हते ना, सॅम्पल साईज ना काय,
मला एक असा सर्वे सांगावा की जो सांगत होता की 200+ जागा एनडीएला मिळतील.
म्हणजे ऍक्सेस माइंड आहे, रेप्युटेड सी वोटर जे काही आपण आहे, कोणीच नव्हतं सर्व.
<laughs>
हा, ते आपलं थोडंफार बाबा सरकार एनडीएचं येईल, परंतु 200 आणि आरजेडी काँग्रेस सगळे मिळून 30च्या खाली, म्हणजे बिहारवाल्यांनी यांचं चंबू गुंडाळून यादवला बिहारच्या बाहेर फेकलंय.
विशाल, मला आणखी
मला सांग, मला वाटतं जर आपण असा विचार केला तर यादवनी यादवला बिहारच्या बाहेर फेकलंय आणि मोदीला इन केलंय,
नाही, पण मी
अगदी
कोणाचा विश्वास बसेल?
ही यादवांच्या संदर्भातली यादवीच म्हणावी लागेल अमित. याच्यामध्ये मला खरंच खरंच नवल वाटतंय, मला खरंच नवल वाटतंय स्वतःला की यादवच यादवांच्या पाठीमागे गेलेले नाहीये.
<laughs>
मी अशा ट्रॅडिशनल वोटर्सला भेटलो, म्हणजे आपल्याकडे जसे एक परंपरागत मतदार होते किंवा परिवार होते ना, की ज्यांना विचारलं की लोक फक्त असा हात करायचं म्हणजे काय काँग्रेस पंजाला आम्ही फॉलो करणार आहोत, तसेच इथं लालटेन लालटेन म्हणणारे पण लोक होते, पण विरोधी पक्ष हा तोंडी लावायलाही उरला नाही.
बरोबर.
ही अत्यंत शोकांतिका आहे. पण असं आहे की ग्राउंडवरती या सगळ्या ह्याच्यात जर लक्षात घेतलं, तुम्ही जसं म्हणालात की एक्झिट पोलच्या समोर आले होते, खरंच महागठबंधनची एवढी पडझड होईल असं अपेक्षित खरंच नव्हतं, इथल्या जनतेला पण नव्हतं. म्हणजे ज्या ज्या आपण टप्प्यांमध्ये गेलेलो होतो, म्हणजे पासवान टोला असेल, हरिजन टोला असेल, पण यावेळी एक लक्षात येतंय की आरजी म्हणजे एनडीएची जमेची बाजू जी झालेली आहे ती उपेंद्र कुशवाहा त्यांच्याबरोबर आले, त्याचबरोबर चिराग पासवान त्यांच्याबरोबर आला आणि त्याचबरोबर जीतनराम मांझी त्यांच्याबरोबर आले, हे त्यांना सप्लिमेंटरी ठरलं. पण यामध्ये लँडस्लाईड विक्टरीमध्ये सगळ्यात मोठा वाटा जो आहे तो नितीश यांचा आहे. नितीश यांनी खूप चांगल्या पद्धतीने जे वोटर्स आरजेडी कडे जाऊ शकतात ते आपल्याकडे खेचून आणण्यात त्यांच्या योजनांच्या माध्यमातून यश मिळवलं.
जीविका दिदी असेल, त्याचबरोबर वृद्धांना किंवा विधवांना, त्याचबरोबर दिव्यांगांना जे 400 रुपये महिन्याला देण्यात येत होते, थेट 1100 रुपयावरती त्यांनी ते नेऊन ठेवले. हे लोकांना खूप अपील झालं, रुचलं. आणि त्यानंतर आपण बघतोय की वोटर्स जो आहे तो मोठ्या प्रमाणात वळला आणि खास करून महिला वळलेल्या आहेत अमित. आणि महिलांची टक्केवारी पहिल्या टप्प्यात असेल, दुसऱ्या टप्प्यात असेल,
बिलकुल महिला फॅक्टरकडे आपण येऊया, आपण वन बाय वन फॅक्टरची चर्चा करूया विशाल. पण तू जे सांगितलं तोच मुद्दा मी पुढे नेतो. मला काय वाटतं, या यशाला आपण जर आता आपल्याला मान्य करायलाच लागेल, परंतु या यशात काय घडलं असं मला वाटतं की खास 207 210 जागा जिंकताना दिसते आपल्याला आणि जवळपास जेडीयू आणि बीजेपी समसमान जागा जिंकते आणि चिराग पासवान 21 जागा जिंकतायत. तर माझ्या मते सर्वात मोठी गोष्ट एनडीए सोबत काय घडलं तर एनडीए फक्त एकत्र आला नाही तर एनडीए ची केमिस्ट्री जुळली. राजकारणातली केमिस्ट्री काय आहे, तू आणि मी सोबत येणं हे साधारण केसमध्ये बरोबर आहे. राजकारणात काय आहे, जर बीजेपी आणि जेडीयू सोबत येऊन चालत नाही, मोदी आणि nitish kumar सोबत येऊन चालत नाही, तर नितीश कुमारचा जो मतदार आहे त्यानं त्याचं मत भाजपला दिलं पाहिजे, भाजपचा जो मतदार आहे त्यानं त्याचं मत जेडीयूला दिलं पाहिजे.
तोच मुद्दा आहे.
आणि जेव्हा चिराग पासवानचा जो मतदार आहे, कारण चिराग पासवानला जागा किती दिल्या, परंतु त्याचा पासवान वोटर जेवढा काही आहे, तर काय झालं, 206 207 जागा केव्हा जिंकू शकतो जेव्हा ही केमिस्ट्री ॲट it best असेल.
बरोबर.
आणि मला असं वाटतं या विजयात सर्वात मोठं कारण माझ्या दृष्टीनं जे काय मी मॅजिक वॉलवर बघितलं, सीमांचलचा भाग जिथे मुस्लिम वोटर आहे तिथे देखील भाजप आणि जेडीयूला यश मिळालेलं आहे.
पासवान.
पश्चिम चंपारण, पूर्व चंपारण, मिथिलाचा जो पूर्ण मधला पट्टा आहे जिथे यादव वोटर जास्त आहे, मिथिलांचल, त्या भागात देखील जेडीयू आणि बीजेपीला मिळालेला आहे.
मिथिलांचल,
तिथे फक्त यादव असताना जेडीयूचं जे गणित आहे ना सिद्धेश तिथे की दलित, ओबीसी आणि महादलित. भाजपचं काय आहे, अप्पर कास्ट म्हणजे कायस्थ, भूमिहार, ब्राह्मण, राजपूत, त्याच्यानंतर काही प्रमाणात ओबीसी, नितीश कुमारचा स्वतःचा कुर्मी,
ठाकूर,
बरोबर.
कुशवा आणि EBC extremely backward class. हा एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लास nitish kumar आणि बीजेपीनी प्रयत्नपूर्वक जेवढा हिस्सा आपल्याकडे घेता येईल तेवढा घेतला. पण सर्वात महत्वाचं काय झालं, ऑन ग्राउंड मतदान ट्रान्सफर झालं, वोट ट्रान्सफर झालं. मला वाटतं केमिस्ट्री, ही केमिस्ट्री इतकी चांगली चालेल असं मला वाटत नव्हतं. ज्यांना शंका होती, बरं शंका का होती, नितीश कुमारचं नाव जाहीर केलं नाही मुख्यमंत्री म्हणून. विश्लेषण काय होतं, जेडीयूचा मतदार नाराज झालाय, तो बीजेपीला मतदान देणार नाही.
बरोबर
मागच्या वेळेस जेडीयू सोबत बीजेपीने असं केलं, आता त्यांना सबक शिकवणार.
बरोबर.
दुसरीकडे भाजपच्या मतदारांच्या मनात काय येत होतं, किती वर्ष आम्ही नितीश कुमारला सहन करायचं, आणि हे सगळे प्रश्न हवेत निर्माण करून हवेतच असं विश्लेषण करण्यात येत होतं की ना जेडीयूचं मतदान बीजेपीला मिळणार, बीजेपीचं जेडीयूला. बरं, तिसरा जो पासवान एलजीपी, अरे एलजीपी तर जेडीयूचं मागच्या वेळेस जो घात झाला तो चिराग पासवानमुळे झाला, त्यामुळे चिराग पासवानला धडा शिकवायचा आहे. त्यामुळे जिथे जिथे एलजीपी उभा असेल उमेदवार तो पाडायचा, हे जेडीयूनं ठरवलं, अशी चर्चा होती. जिथे जिथे जेडीयूचा उमेदवार असेल तिथे एलजीपी मदत करणार नाही असं ठरवलं एलजीपीने, अशी चर्चा होती. परंतु या सगळं चर्चा फोल ठरल्या. मला असं वाटतं प्रामाणिकपणे या विजयाचं सर्वात मोठं यश असेल तर या तीन पक्षांची, त्याशिवाय त्यांच्यासोबत कुशवा वगैरे जे जोडल्या गेले त्यांची केमिस्ट्री, त्यांच्या वोटरची इमानदारी की त्यांनी त्यांचं मतदान त्यांच्या सहकारी पक्षाला दिलं, हे माझ्या दृष्टीनं पहिलं सर्वात मोठं काम.
नाही, मी अमितच्या मताशी पूर्णपणे सहमत आहे.
अमित, तू
विशाल, मी तुझ्याकडेच येणार आहे. अमितच्या मतामध्ये मला आणखी दोन मुद्दे खरं तर ऍड करायचे आहेत, ते मी विशालचं झाल्यानंतर सांगतो की काय आहेत नेमके आणि मला ते प्रामुख्याने महाराष्ट्राशी कसे कनेक्टेड आहेत हे खरं तर सांगायचं आहे, पण त्याआधी विशालकडे जाऊया.
पण मला ही 2010ची पुनरावृत्ती वाटते अमित, तू जे म्हणतोयस ना, 2010 मध्ये बघ जेडीयूला 115 आणि बीजेपीला 91 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी त्यांनी जे सोशल इंजिनिअरिंग जमून आणलेलं होतं त्याचीच पुनरावृत्ती त्यांनी आता 2025 मध्ये केलेली आहे.
बरोबर,
यामध्ये एकमेकाबरोबर केमिस्ट्री जुळून घेत असताना ही एक, तू जसं म्हणाला अमित, ही एक भीती होती की ज्या चिराग पासवाननी आपल्याला गेल्या निवडणुकीमध्ये डॅमेज केलं ते जेडीयूचे वोटर चिराग पासवानच्या पाठीमागे जातील की नाही, किंवा जे मायनॉरिटी आणि दलित मोदींना मानत नाहीत ते खरं तर जिथं काय म्हणून बीजेपीच्या जागा आहेत पण
भाजपचा उमेदवार असेल.
नाही, आणि हा प्रश्न प्रामुख्याने विशाल का निर्माण झाला होता, कारण 2020 मध्ये जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा चिरागला फक्त एक जागा मिळाली होती आणि तेही वडील गेल्याची सहानुभूती असताना.
भाजपचा उमेदवार आहे त्याला,
आणि आता त्या जागा किती पटीने वाढल्या आहेत, त्याचा
त्यामुळे काय झालं,
मला पुनरावृत्ती माझ्या दृष्टीने काय आहे ना, पुनरावृत्ती मी का नाही म्हणत, कारण सर्वात मोठं चॅलेंज काय होतं, अँटी इन्कम्बन्सी.
स्ट्राईक रेट काय वाढलाय?
गेली 15-20 वर्ष तुम्हीच आहात, आणि असं असताना 2010 तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा बिहारचं राजकारण शिफ्ट होत होतं. लालू यादवच्या प्रभावातून, यादव यांच्या प्रभावातून नितीश कुमारच्या इनिंगला सुरुवात होत होती, त्या प्रभावाला बीजेपीची साथ मिळत होती. आपण एक प्रकारे म्हणू स्थित्यंतराची वेळ होती ती, त्यामुळे ते भाग वेगळा. आणि आज गेली 14, 15, 20 वर्ष त्याच मुख्यमंत्र्याला बघतायत, त्या मुख्यमंत्र्याला भाजप सोबत जाताना बघतायत, त्याला यादव सोबत येताना बघतायत, परत भाजप सोबत जाताना बघतायत, त्याच भाजपला नितीश कुमारला शिव्या घालताना बघतायत, परत नितीश कुमारला सोबत घेताना बघतायत आणि एवढा सगळा त्याचा बॅकग्राऊंड असताना 200 जागा आणि केमिस्ट्री टिकवणं म्हणजे त्या मतदारांना सॅल्यूट केलं पाहिजे की त्यांनी मत ही केमिस्ट्री का नेत्यांनी जोडून नाही ठेवली.
आणि निवडूनही देतात.
म्हणजे आपण मतदारांची चर्चा करतोय. तुझे दोन मुद्दे काय?
मला काय वाटतं की 2014 निवडणूक,
नाही, पण हेच महागठबंधनला जमलं नाही, हे महागठबंधनला जमलं नाही, हे महागठबंधनला जमलं नाही सिद्धेश.
नाही नाही काय
याचं कारण असं आहे की ते मुळातच हा आपण
महागठबंधन येऊया. विशाल विशाल महागठबंधनच्या मुद्द्यावर येऊ.
मुद्दा सिंपल आहे, बिहारमध्ये NDA ला 200 पेक्षा जास्त जागा कशा मिळाल्या?
एनडीए प्रमाणे
<laughs>
नाही नाही, एनडीए नाही, अमित
पण
पहिला
जे म्हणाला ना,
महागठबंधन बद्दल बोलूयाच नको, म्हणजे जे जिंकले आहेत आपण
बोलूया.
नाही नाही नाही, अमित जे म्हणाला ना
त्यांच्याबद्दल ते कसे जिंकले असतील त्याबद्दल चर्चा
पहिला मुद्दा
की एक
करूया.
केमिस्ट्री झाला.
वाक्यता,
पहिला मुद्दा केमिस्ट्री,
पहिला मुद्दा केमिस्ट्री झाला.
एक वाक्यता, हा केमिस्ट्री, एक वाक्यता की हा
हा एक वाक्यता एकच,
केमिस्ट्री सगळं केमिस्ट्री झालं.
आपला एनडीएचा उमेदवार आहे, हा आपला एनडीएचा उमेदवार आहे आणि याला तुम्ही मतदान केलं पाहिजे.
बस, आता पुढच्या मुद्द्यावर जाऊया.
बरोबर.
हा हा मेसेज जो आहे ना.
दुसरी गोष्ट, जातीचं समीकरण मगाशी आपल्याला अमितने व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगितलं, अगदी पूर्वांचल पासून ते अगदी खालपर्यंत. आता आपण मला जे दोन मुद्दे प्रामुख्यानं मांडायचे होते ते असे आहेत की आपण 2014ची निवडणूक लोकसभेची, जेव्हा मोदी पहिल्यांदा निवडून आले, त्या निवडणुकीमध्ये भल्या भल्या जाणकारांचे जे अंदाज होते ते सपशेल खोटे ठरले. 2019ला ते खोटे ठरले. त्याच्यानंतर लोक घाबरत होते की आता नेमकं काय अंदाज वर्तवायचे, त्यामुळे फार दबक्या आवाजामध्ये लोक सांगत होते की नाही, परिस्थिती कठीण आहे किंवा बहुमतापर्यंत पोहोचू शकतील किंवा बहुमतापर्यंत कमी जास्त होऊ शकतं पण अटीतटीची लढत होईल असं वगैरे सांगत होते.